प्रभाग क्रमांक सहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून डॉक्टर नर्गिस सय्यद व जरीना जमील बागवान यांचे उमेदवारी अर्ज दाखल. Miraj शहरातील प्रभाग क्रमांक सहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या वतीने डॉक्टर नर्गिस सय्यद व जरीना जमील बागवान यांनी आज महापालिका निवडणूक अधिकाऱ्याकडे आपले अर्ज दाखल केले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी उमेदवारांनी हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा येथे दर्शन घेतले. त्यानंतर मीरासाहेब दर्ग्यापासून महापालिका कार्यालयापर्यंत ढोल ताशाच्या गजरात आणि जोरदार घोषणा व भव्य मिरवणूक काढण्यात आली. कार्यकर्ते कार्यकर्त्यांच्या जल्लोषामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना डॉक्टर नर्गिस सय्यद यांनी सांगितले की त्या यापूर्वी नगरसेविका राहिल्या असून त्या का त्या कार्यकाळातील विकास कामाची दखल घेत पक्षाने पुन्हा त्यांच्यावर विश्वास टाकला आहे. आमचा प्रचार केवळ शब्दावर नाही, तर आमच्या कामाच्या जोरावर असेल. नागरिकांचा विश्वास आणि विकास कामातून जिंकू, असे त्यांनी स्पष्ट केले. पुढे बोलताना त्यांनी प्रभाग क्रमांक सहा साठी अधिकाधिक निधी आणून मीरासाहेब दर्ग्याचा विकास व आरोग्य केंद्राच्या सुविधा बळकट करणे तसेच मूलभूत नागरी सुविधा अधिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. आगामी निवडणुकीत विकास काम हाच मुख्य मुद्दा राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज रोजी सांगली Miraj कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यामध्ये प्रभाग क्रमांक सहामधून मी स्वतः डॉक्टर नरगिस शमशुद्दीन सय्यद व माझे सहकारी जरीना जमील बागवान यांचा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीतर्फे उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. यामध्ये पाच वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावर व सर्वधर्मीय श्रद्धास्थान हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब रहमतुल्लाह अलैह यांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही आमचा उमेदवारी अर्ज दाखल करीत आहोत. यामध्ये सर्व सहकार्यांचा आभार व्यक्त करते. एक म्हण आहे की नेता महत्त्वाचा नसतो, नेत्याच्या पाठीमागे जी ताकद असते, जे माझे सर्व सहकार्य ते महत्त्वाचे असतात. त्यामुळे मी मनापासून आभारी मानते की त्यांना त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. इथून पुढे आम्ही त्यांना नक्कीच सहकार्य करू आणि आम्ही या पाच वर्ष केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही परत उमेदवारी अर्ज दाखल करत आणि मला ठाम विश्वास आहे की वॉर्ड क्रमांक सहामधील प्रत्येक नागरिक हे आमच्या पाठीशी असणार आहे आणि इथून पुढे नक्कीच आम्ही वचनबद्ध आहोत. पाच वर्षामध्ये विकास कामाच्या जोरावर आणि परत आम्ही निवडून होई नक्कीच खात्री आहे आणि आम्हाला प्रभाग क्रमांक सहामधून आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.